आमच्या मराठवाडा साहित्य परिषद शाखा देवणीला कोणते कुणाला मदत कशी मिळाली, तर पहिल्यांदा आम्ही शाखा स्थापन केली. पण ही शाखा स्थापन केल्यानंतर आम्हाला प्रश्न होता, आर्थिकतेचा प्रश्न, जागेचा प्रश्न, ते कार्यक्रम कसा पूर्ण होईल आणि यासाठी कोण येईल, ह्या सगळ्या प्र विवंचनेत आम्ही होतो. पण एकमेव रामभाऊ यांनी आम्हाला जे सहकार्य केलं याच्यामुळं आम्हाला ही सगळी शाखा स्थापन करण्यात येतं. याचा एक तंबू खांब म्हणजे आमच्या पूर्ण या कार्यक्रमाचं एकमेव रामभाऊ तिरुके आहेत. यांच्याबद्दल प्रचंड टाळ्यांनी त्यांचा कडकडाट करा. जर यांनी मला मला सहकार्य केलं नसतं तर देवणीला शाखा स्थापन झाली नसती. शाखा स्थापन झाल्यानंतर पहिलं जर कार्य कोणी जर केलं असेल ते भगवान पाटील तळेगावकरांनी, दादासाहेबांनी. कारण मला प्रश्न पडला होता, कारण आम्ही सामान्य कुटुंबातली माणसं, एवढा मोठा खर्च करायचा, सगळ्याला बोलवायचं. त्यांनी एकच शब्दात सांगितलं मला की शिवाजीराव, तुम्ही काहीच काळजी करायचं नाही, तुम्हाला देवणी शाखा स्थापन करत असताना जिथं जिथं गरज पडेल जिथं तिथं मी आहे. आणि त्यांनी सुंदर प्रकारे त्यांचं कार्यक्रमाचं नियोजन केलं. स्वादिष्ट असं भोजन आमच्या चार पाचशे लोकांना जेवू घातलं. आणि हे करत असताना कुठलाही वाव नाही. आजच्या सत्कारांच्या त्यांचा सत्कार करायचा होता, त्यांना कार्यक्रमासाठी आम्ही बोलावलं होतं, अडचण आली नेमकी आणि त्यांना थांबावं लागलं, त्यांची तिथं मिटिंग चालू आहे. आणि म्हणून आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्यांचा आज वाढदिवस आहे, मला अभिमान ऊर भरून येतो की एकवीस वर्षांची आमची मैत्री आहे. स्वच्छता अभियानाच्या निमित्तानं मी भाकसखेडामध्ये गेलो आणि भाकसखेड असं भाकसखेडामध्ये आल्या गेल्यानंतर अगदी कमी वेळामध्ये त्यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे भाषण केलं आणि माझ्या मनावर ते बिंबून गेलं. आम्ही महिला मेळावा घेतला होता आणि त्यासाठी कुशावरचा बेळेसाहेबांना मेळ बोलावलं होतं आणि पहिलं भाषण आणि पहिली भेट आमची तिथं झाली भाकर पूर्व भाकसखेडमध्ये. आणि त्याच्यानंतर ह्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. गेल्या एकवीस वर्षात त्यांचं कार्य बघितलं. या माणसाचं व्यक्तिमत्वच असं आहे की जिथं गेलं पाणी तेरा रंग कैसा जैसा कलर मिला वैसा, एवढा मितभाषी, एवढ्या सगळ्याला सामावून घेणारा माणूस, एवढ्या सगळ्या मोठ्या क्षेत्रामध्ये तुम्हाला शैक्षणिक क्षेत्रामध्ये यांची प्रगती तुम्हाला दिसेल, सामाजिक चळवळीत दिसेल. अहो, रुग्णासाठी तर हा देव माणूस आहे. अनेक ठिकाणचे आता उदाहरणं, कितीतरी लोकांची प्राण वाचवण्याचं कार्य आज. म्हणूनच मला भाग्य वाटतंय की मुक्या जनावरांना जीवदान देण्याचं काम या ठिकाणी अनिल भिकाने सर करतात आणि जिवंत माणसाच्या गोरगरिबांच्या माणसाला जिथं जिथं अडचण पडल्या तिथं त्यांना माणसाला आणून त्याचं उभारी त्याला द्यायचं काम रा रामभाऊ करतात. म्हणून हे दूध शर्करा योग आहे. आणि या सगळ्या चांगल्या कार्यक्रम कार्यक्रमामध्ये त्यांनी अत्यंत चांगलं असं कार्य कामाला केलं आणि आम्हाला सहकार्य केलं आणि समाजातला विकासाची नांदी त्यांनी हे केली. राजकीय क्षेत्रात राहूनही सामाजिक क्षेत्रामध्ये एवढं मोठं योगदान करणारा मी तरी उभ्या आयुष्यामध्ये असा माणूस पाहिला नाही. कारण प्रत्येकजण कुठेतरी स्वार्थाची लकीर त्याला झळकते, पण सामाजिक कार्यात सढळ हाताने सगळ्यांना सहकार्य करणारे, स्वतःचं बायपास झाला असतानाही इतराच्या बायपासाची काळजी करणारे, इतराच्या दवाखान्याची काळजी करणारं असं व्यक्तिमत्व शोधूनही सापडणार नाही. फक्त आता एक काम आपलं आहे, अशा माणसाला जपलं पाहिजे. अशा माणसांना नाउमेद होत होऊ देत द्यायचं नाही. त्यांना असंच यांचं जर पुढे केलं तर हजारो लोकांचं पुढचं आपलं आपला त्यात त्यात सुद्धा आपला स्वार्थ आहे. हजारो लोकांचे उद्या प्राण वाचतील, हजारो लोकांना एक प्रेरणा मिळेल आणि एक चांगलं कार्य होतं. हेच काम त्यांनी हे केलं. मराठवाडा साहित्य परिषदेचं अखिल भारतीय साहित्य संमेलन उदगीरला झालं, याची जगामध्ये नोंद झाली आणि एवढं उत्कृष्ट साहित्य संमेलन निव्वळ भाऊमुळे झालं. हे नाकारून चालणार नाही, कुणालाच नाकारून चालणार नाही. बाकी सगळ्यांनी सहकार्य केलं, पण एवढं मोठं जबाबदारी घेऊन सगळं पेललं, कारण शिवधनुष्य पेलणं सोपं नाही, हे पेलण्याचं त्यांनी काम केलं.
बाळासाहेब बोला. हो हो गावामध्ये आहे मी, आपल्या भोरवाडे गाव ते होनाळीला आलो होतो कार्यक्रमात.
म्हणून माझ्या वतीनं मी त्यांचे हे करतो. आणि मला ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं, माझे माझी पूर्ण टीम, आता ते माझ्या घरातले आहेत तरी पण मी त्यांचं सुद्धा मला आभार मानावं लागतील, कारण ह्या तेहतीस लोकांनी मला खूप मोठं सहकार्य केलं, माझे सदस्य, आणि इतरही अनेक लोकांनी मला सहकार्य केलं आणि म्हणून आमची आज शाखा एक चांगल्या नावारूपाला येत आहे.
हो हो, ठीक आहे, ठीक आहे. हो हो हो.
मी बराच वेळ झाला, गेले दोन तास झालं लोक आमचे बसले सर तुमची भाऊंची वाट बघत, कारण त्यांचा एकच जीव होता, भाऊ आले पाहिजेत आणि त्यांचा आपण सत्कार केला पाहिजे, या भावनेपोटी माझ्या गावातले सर्व आले होते. तेव्हा तुमच्यात आणि त्यांच्या दुवा न होता मी इथं थांबणार आहे. तर तत्पूर्वी अनिल भिकाणे सरांच्या बाबतीत मला एवढंच बोलायचं आहे की ज्यांनी अनेक जनावरांचे प्राण वाचवले, अनेकाला प्रबोधन केलं, महा त्यांची पुस्तकं देशभर नाही देश पातळीवरही बाहेरही त्यांची पुस्तकं प्रकाशित आहेत आणि त्याचा प्रसिद्धी आहे. एक चांगला माणूस, एक हृदयाचा मोकळा माणूस आणि समाजाचे नाळ जोडलेले माणूस. आज ही दोन माणसं व्यासपीठावर आहेत, ही दोन्ही माणसं अशीच आहेत, नाण्याच्या दोन बाजू असल्यासारख्या, आणि म्हणून त्यांचाही आपल्याला फायदा घ्यायचा. देवणी तालुक्यामध्ये मला अगदी त्यांना विनंती करायच्या, कानोकोपरे मला देवणी तालुक्यातल्या फिरवायचा, तिथल्या लोकांना शेतीच्या संदर्भातले प्रश्न, जनावरांच्या संबंधातले प्रश्न या संदर्भात आम्हाला त्यांच्याशी घ्यायचे आहेत, कारण आम्ही सगळे देवणी तालुक्यातले लोक बैलावर जनावरांवर प्रेम करणारे लोक आहोत आणि ही जनावरं आणि त्याच्यापासून त्यांचं उत्पन्न वाढावं आणि गोरगरिबाला त्याला समाधान मिळावं यासाठी मुक्त गोठे जे काही इतर असतील, होणारे रोग जनावरांना म्हणजे त्याचा स संसार उभा टाकावा आणि मनात प्रेरणा निर्माण करावी असे रामभाऊ आणि दुसऱ्याचे संसार उभा करावा म्हण म्हणणारे आज भिकाणे सर, असे या दोघांचेही मी हे दोघं इथं आले आणि आमचा सत्कार स्वीकारला म्हणून अगदी मनपूर्वक त्यांचे मी ऋण व्यक्त करतो. आणि मी इथं थांबण्यापूर्वी होनराव सरांची माझी एक प्रांजळ इच्छा होती, खूप दिवसापासून होनराव सर आमच्याकडे यावेत, त्यांनी आम्हाला सगळं मार्गदर्शन करावं अशी इच्छा होती, तेही दादा तेही भाऊनी घेऊन आले आणि म्हणून त्याच्याबद्दल आनंद वाटला. आमचे बिरादार सर असतील आणि सगळ्या सगळ्यांचे इथं उपस्थित असणारे सगळ्यांचे मी खरंच त्यांचे मनापासून ऋण व्यक्त करतो आणि प्रस्ताव लांबलेला प्रस्ताव इथं थांबवतो. जय.